Beed Citizen live update.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी आज दिनांक 6 फेब्रुवारीपासून जिल्हाभरात संवाद प्रकल्प सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक पोलीस ठाण्यात एक क्यूआर कोड ठेवण्यात आला आहे. हा क्यूआर कोड स्कॅन करून ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एखाद्या प्रकरणाची तक्रार थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे करता येणार आहे. ही सुविधा 24 तास उपलब्ध असणार आहे. विशेष म्हणजे एखाद्या नागरिकास अवैध धंद्यासह एखादी गोपनीय माहितीसुद्धा या क्यूआर कोडच्या माध्यमातून देता येणार आहे. दरम्यान एसपी नवनीत काँवत यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. पोलीस ठाण्यात गेलेल्या तक्रारदाराला योग्य वागणूक मिळत नाही, त्याची तक्रार ऐकून घेतली जात नाही. एवढेच नव्हे तर अनेकदा तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते. अशा तक्रारी वारंवार केल्या जातात. मात्र आता संबंधित व्यक्तीने क्यूआर कोड स्कॅन करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यास 24 तासात त्याची दखल घेतली जाणार आहे. क्यूआर कोडच्या माध्यमातून नागरिकांनी केलेल्या तक्रारी थेट पोलीस अधीक्षक नवनीत काँवत स्वतः पाहू शकणार आहेत. नागरिकांनी केलेल्या प्रत्येक तक्रारीची दखल पोलीस प्रशासनाकडून घेतली जाणार आहे. बीड जिल्ह्यात आजपासून संवाद प्रकल्प अंमलबजावणी सुरू करण्यात आली असून जिल्हाभरातील पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस अंमलदारांच्या टेबलवर हा क्यूआर कोड ठेवण्यात आला आहे. पोलीस ठाण्यातील दर्शनी भागात देखील हे क्यूआर कोड लावण्यात आले असून सोशल मीडियाच्या माध्यमातूनही हा क्यूआर कोड नागरिकांपर्यंत पोहोचवला. पोलीस ठाण्यातील दर्शनी भागात देखील हे क्यूआर कोड लावण्यात आले असून सोशल मीडियाच्या माध्यमातूनही हा क्यूआर कोड नागरिकांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. जिल्ह्यातील नागरिक हे मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात राहतात, त्यामुळे बहुतांश वेळा त्यांना पोलीस ठाण्यात पोहोचायला उशीर होतो. पोलीस ठाण्यात पोहोचण्यासाठी बस भाडे, इंधन खर्च या स्वरूपात पैसाही खर्च होतो. अनेक वेळा ठाण्यात जाऊनही नागरिकांचे समाधान होत नाही. अशावेळी तक्रारदार कोठूनही हा क्यूआर कोड स्कॅन करून थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करू शकतो. त्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. नागरिकांनी आपल्याकडील मोबाईलद्वारे क्यूआर कोड स्कॅन केल्यानंतर त्यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक लिंक येईल. लिंक ओपन केल्यानंतर माहिती भरण्यासाठी एक फॉर्म दिसेल. त्यामध्ये नागरिकांनी स्वतःचे नाव, मोबाईल क्रमांक, ज्या पोलीस ठाण्यासंबंधी काम आहे त्या ठाण्याचे नाव निवडावे. पोलीस ठाण्यात भेट देण्याचे कारण किंवा माहिती नमूद करावी. पोलीस ठाण्याच्या कामकाजावर आपण समाधानी आहात का हे लिहावं. समाधानी, असमाधानी असल्याचे कारण नमूद करावे. तुम्ही भेट दिलेल्या ठाण्याला किती गुण द्याल त्याचाही उल्लेख करावा आणि शेवटी सुधारणेसाठी सूचना नमूद करता येणार आहेत. सर्व माहिती भरल्यानंतर फॉर्म सबमिट करताच आपली नोंद वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत जाणार आहे. पोलीस आणि नागरिक यांच्यात या उपक्रमाद्वारे समन्वय साधला जाणार असल्याचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.